मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. हेका आम्ही कवळा म्हणतो. ही अशा पद्धतीत बांधलेली असतात, हे बघा लांब लचक. घेऊन जाणार कोपऱ्यात. आम्ही आमच्या कोपऱ्यात पतेरो घातलेलो आणि त्याचो व्हिडिओ मी करूक नाही, कारण जर व्हिडिओ करूक गेला तर परत गाळी खाऊक होय माकाच. खऱ्या अर्थानं पावसाळी शेतीची सुरुवात झालेली असा भाजावळीन. पहिल्या पावसाबरोबर भात पेरणी करूची असा. आजकालची तरुण पिढी असा त्यांका कवळा तोडणे, भाजावळ करणे ह्या काय माहिती नाही असा. त्याचसाठी आजचो व्हिडिओ केलेलो असा. मी आता असं आहे आमच्याच गावात, गोठणे गावठण, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग. आणि जास्तीत जास्त करून आमच्याच गावातले व्हिडिओ करतोय मी. बरेच यूट्यूबर्स वेगवेगळ्या गा गावात जाऊन काय काय तिकडचा प्रेक्षणीय स्थळा किंवा देवस्थाना, देवळा, निसर्गरम्य स्थळा असा काय वेगवेगळा दाखवतात कोकणातले यूट्यूबर्स. पण माका तेवढो वेळ नसता, जास्तीत जास्त करून मी माझ्या गावातलाच काहीतरी तोडक्या मोडक्या दाखवूचा प्रयत्न करतोय. त्याच्यासून थोडीफार जनजागृती झाली तर झाली, पण बरेच जण गाळी घालतात, बऱ्याच जणांका आवडत नाही. काय म्हणतले का खूळ लागलेला असा व्हिडिओ करता. बरेच जण म्हणण्यापेक्षा आता काय सांगायची गरज नाही कोण गाळी घालता माका आता. तर आता मी कामासून इलो असं नारळ काढून गेलेलो आहे. आणि हयसर आता एक काय म्हणतात ती जुनी जुनी गोष्ट, पारंपरिक पारंपरिक काही गोष्टी असत जे आजही काही ठिकाणी जपले जातात, ते पण कोकणात. आणि कोकणातच असा काही जुने गोष्टी जपले जातात. कोकणातलो शेतकरी ह्यो उन्हाळी पावसाळी शेती करता आणि शेतातली कामं ही काय संपत नाहीत. आता उन्हाळी कामं थोडीशी संपत इली असत, कुळीत काढून झालो, भुईमुग काढून झालो, नाचणी काढून झाली. आता रवली शेतीची मशागत. मशागत म्हणजे
भाजावळ करणे.
पहिल्या पावसाबरोबर भात पेरूचा लागता, पण ता भात पेरूसाठी मशागत करूची लागता. जमीन जी हा कोपरो तो पालो पाचोळो टाकून भाजूचो लागता. ह्या गणित बऱ्याच जणांका माहिती नाही हा.
आम्ही पत्तेरो टाकलो कोपऱ्यात आमच्या, म्हणजे काजीच्या परसुवात जो पत्तेरो होतो ना तो टाकलो. काही ठिकाणी कवळा तोडतात. आता कवळा तोडणं म्हणजे काय ह्या जर आजकालच्या तरुण पिढीक विचारून गेलास ना, मुला म्हणतली कशाक म्हणून तुम्ही कवला तोडतास किंवा उतरतास. तर कवला आणि कवळा हे दोन वेगळे वेगळे गोष्टी असत.
आणि कवळा
कवला म्हणजे आपण जी घरावर लावतो ती छपरावर, त्याका आपण कवला म्हणतो. आणि कवळा कवळा म्हणजे झाडाचो जो पालो पाचोलो असताना तो त्याची जे फांदी असतात कोवळे कोवळे ते तोडूचे लागतात सरळ सरळ, वेळे वाकडे नाही, आणि बारीक असतात ते, एवढे एवढे बोटा एवढे असतात, ते तोडूचे लागतात. होळी पौर्णिमा झाली काय त्याच्यानंतर कवळा धगूक सुरुवाती करतात. तर त्याका आम्ही मशागत म्हणतो. आणि तर काय प्रोसेस असताना ती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो, एक प्रयत्न असा. झाडावरचे फांदी तोडतात आणि ते एका ठिकाणी असे बांधून ठेवतात. वले असताना ते तोडूचे लागतात आणि बांधून ठेवायचे, त्याका कवळा तोडणा म्हणतात. आणि जेव्हा ते सुकतात ना चांगले, त्याच्यानंतर ते कोपऱ्यात नेऊन असे पगळून घालायचे. त्याच्यानंतर संध्याकाळी आग लावायचे. काही ठिकाणी त्याच्यात गोवरी घालतात, म्हणजे शेण घालतात जमिनीवर, त्याच्यानंतर मग ते पालोपाचोळा टाकतात.
गौरी.
अशा पद्धतीत काही मशागत असतात. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कवळा धगवणे म्हणजे शेतीची मशागत करणे या थोडक्यात दाखवतो असा. तर बघूया कसा काय आता, चला.
प्रमोद Ghadigaonkar, गोठणे, गावठणवाडी. आज आम्ही कवळा तोडण्याचा म्हणजे थोडक्यात मशागत करण्याचा मिरगाच्या कामाची सुरुवात ही तरव्या पेरणीपासूनच सुरू होते. आणि ती आम्ही आज कवळा तोडून आज काजीची बेंदावळ पण होते, सगळ्याच काय एकत्र करून मग ती कवळा बांधतो, ती मग कोपऱ्यात नेऊन टाकणार, त्याच्यावरती गोवरी टाकायची, असे काय काय लोक करतात. पण आताच्या नवीन पोरग्यांका, नवीन पिढीक ती कवळा म्हणजे काय आधी समजतही नाही. तर आम्ही कवळा नेणार, ती कोपऱ्यात टाकणार, त्याची वातर करणार. वातर म्हणजे विस विसकून टाकायची आणि त्याच्यावरती ती मग संध्याकाळी आग घालायची. मग ती सकाळी ती परत तो राख त्याची होता ती जमा करायची, ढीग मारून ठेवायची, नाही तर वाऱ्यानं तो उडून जाता. आणि त्याच्यानंतर मग त्या वेळा वेळात वेळ काढून मग ते कोपरे भिजवायचे, भिजवणी बोलतात त्याका. बियाणं आणायचा, गावठी असू दे की बाजारी असू दे, त्या पद्धतीत मग पेरणी करायची. असं तो एक मोठं मोठासा प्रोग्राम आहे तो. ती कवळाची मशागत केल्याच्या नंतर रान जरा कमी असतं, सर्व काढण्या बिडण्या पटापट फावत जाता.
तर काढू बा बरोबर. हां
अशासाठी ह्या थोडक्यात आपला हा प्रोग्राम आहे.
ह्या इकडे काजीचा परसू असा आणि ह्या काजीच्या परसुवातली ना जे काही छोटे छोटे झाळी म्हणतो आम्ही, म्हणजे थोडक्यात बेनावळ, हे बेनावळीचे जे टाळ असतात ना ते वायफळ इकडे तिकडे जाळून टाकण्यापेक्षा कोपऱ्यात जाळले ना तर मशागत होता कोपऱ्याची.
एक मशाल
आणि हेका आम्ही कवळा म्हणतो. हे अशा पद्धतीत बांधलेली असतात, हे बघा लांब लचक. काय काय ठिकाणी आयनाचे किंजळीचे
एक प्रकारचे गोडे
हां टाळ तोडतात, पण ह्या काजीच्या परसुवातलाच सगळा ह्या बारीक बारीक जे फ झाळ झुडपं असत ना ती तोडूची लागतात.
गोडे टाळ
हे आता हे सगळे घेऊन जाणार कोपऱ्यात. आ जशा बास आता नेऊन टाकणार तिकडे. चला, आम्ही आमच्या कोपऱ्यात पतेरो घातलेलो आणि त्याचा व्हिडिओ मी करूक नाही, कारण जर व्हिडिओ करूक गेला तर परत गाळी खाऊक होय माकाच, त्याच्यामुळं आली बहुतेक आमच्या कामाचे व्हिडिओ मी करीत नाही. पण आता माका थोडंसं वेळ होतो. आपली आई गाडी असा, मशीन असा, म्हटलं वाईट जरा मोबाईल इकडे तिकडे फिरवूया आणि एक छोटंसं व्हिडिओ होता काय बघूया. कवळा भाजण्याचो म्हणजे भाजावळीचो. आता जातोय मी घराक, संध्याकाळी भेटाय. हा कवळा सगळी आता एकटाय केलेली असत सगळे काजीच्या परसुवातलो जे अतिरिक्त झाळी होते ना ते असत हे सगळे, आणि त्याची कवळा तयार केलेली असत. हे आता कोपऱ्यात पगळूची असत भाजावळीसाठी. काही ठिकाणी शेणाचे गोवरे घालतात, म्हणजे जे गुराढोरांचा शेण असताना तो असा पगळून टाकतात, पण इकडे सुपारीची सावळा टाकलेली असत. या सुपारीच्या सावळापासून आता बरेच काही गोष्टी केल्या जातात, पत्रावळी वगैरे करतात. अशा प्रकारे सगळी व्यवस्थित लाईनीत मांडायची,
लाईन
कशी पण टाकून जमणारी नाही, एका लाईनीत सगळी मांडायची,
एक लाईनीत मांडीत जायची अशी.
अशा पद्धतीत मांडायची. आणि खाली नारळाच्या झाडाची सावळा पण असत. किती कोपऱ्यांका करतो? चार पाच सहा सहा कोपऱ्यांका भाजावळ करूची असा. आणि ह्या जो संपूर्ण क्षेत्र हा ना ते क्षेत्राक पावसाळी भातशेती लावची असा. आता उद्या घालूची हा ना आग, उद्या संध्याकाळी या टायमाक आग घालू होई.
उद्या उद्या हम्म एवढा टाइम
हां, आणि मग सकाळी तर सगळा एकटाही करायचो. त्याका मसवं म्हणतात ना, जी राख असताना राख ती सगळी एका ठिकाणी करायची.
वारा.
जायत नाही
हां, वाऱ्यान जाता नाही ती सगळं असं एकटं असे.
म्हणून जमा करून ठेवायची आणि पेरताना परत ती विकून टाकायची.
हा, पेरताना परत विसकू होई, जेणेकरून रान येता नाही, नाहीतर रान भरपूर येता. भाजावळ नाही केली ना तर अशा पद्धतीत रान येता सगळा तरव्यात. वातर करून झालेलो असा, त्याका वातर म्हणतात. आता चांगला उद्याचा एक कडकडीत ऊन लागला ना का संध्याकाळी आग घालूची म्हणजे भाजावळ करूची असा, संध्याकाळी भेटाया.
सर्व क्षेत्र विजय कोळेकर यांचा असं आहे. आम्ही आपली शेती आपली पोटासाठी करतो. त्या पद्धतीने आम्ही ही भाजावळ आता मिरगाची चालू झालेली आहे.
जी कवळा असत सगळी ना ती अशा पद्धतीत सगळी पसरून टाकलेली असत आणि इकडे सगळी आग घातलेली असा आणि सगळ्याची अशी मस्त की राख झालेली असा. ही जी राख असा ना सकाळी वाढवणी एकठांय करूची असा. खऱ्या अर्थानं पावसाळी शेतीची सुरुवात झालेली असा भाजावळीन. आणि शेतीची कामं ही कधी संपत नाही, वर्षाचे बारा महिने शेतीची कामं चालू असतात. आणि जर शेतकरी शेती करतो थांबलो तर सगळाच थांबतला. त्याच्यामुळं शेतकरी न दमता न थांबता वर्षाचे बारा महिने शेती करीत असता. तर भाजावळ चाललेली असा, ह्या सगळा जी राख आहे ती सकाळी एकठांय करूची असा आणि पहिल्या पावसाबरोबर भात पेरणी करूची असा. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून कवळा म्हणजे काय, भाजावळ म्हणजे काय या थोडक्यात दाखवचो प्रयत्न केलेलो असा. कारण की जी आजकालची तरुण पिढी असा त्यांका कवळा तोडणे, भाजावळ करणे ह्या काय माहिती नाही असा. त्याचसाठी आजचो व्हिडिओ केलेलो असा. आवडलं तर एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.